आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
अतिवृष्टीग्रस्त आराई गावाला बागलाणचे तहसीलदार चावडेंची भेट, नुकसानग्रस्त सर्व क्षेत्राच्या पंचनामेचे तहसीलदारांचे आदेश. आराई मुसळधार पावसाने अतिवृष्टी झालेल्या आराई गावाला बागलाणचे तहसीलदार कैलास चावडे यांनी भेट दिली असून अतिवृष्टीग्रस्त भागाची पाहणी केली. नुकसानग्रस्त झालेल्या मका पिकाच्या क्षेत्राची तसेच कांदा रोपे झालेल्या नुकसानीची त्यांनी प्रत्यक्ष पाहणी केली. तहसीलदार कैलास चावडे यांनी सांगितले की ज्या पिकांचे नुकसान झाले त्या सर्व पिकांचे पंचनामे केले जातील. नुकसानग्रस्त एकही शेतकरी पंचनाम्यांपासून वंचित राहणार नाही व तातडीने शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी म्हणून प्रयत्न करेल, असे त्यांनी यावेळी उपस्थित सर्व शेतकऱ्यांना आश्वासित केले. आराई गावातील सर्व नुकसानग्रस्त भागाचे पंचनामे करून शंभर टक्के नुकसान भरपाई मिळावी अशी उपस्थित सर्व शेतकरी बांधवांनी तहसीलदार साहेब यांना विनंती केली. लवकरात लवकर नुकसान भरपाई मिळावी अशी अपेक्षा व्यक्त केली. या प्रसंगी आराई गावातील ग्रामपंचायत सदस्य सुनील अहिरे, दिलीप अहिरे, सामाजिक कार्यकर्ते सुभाष सोनवणे, नंदू सोनवणे, नितीन निकम, रवींद्र सोनवणे, योगेश येवला, संजय सोनवणे, दादाजी सोनवणे, देविदास अहिरे आदींसह नुकसानग्रस्त शेतकरी उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी संपादक विनायक इनामदार सह भालचंद्र अहिरे.